नमस्कार सर्वांना, मी प्रांजली. गजलक्ष्मी आजपर्यंत आपल्याला फक्त गजलक्ष्मी देवघरामध्ये ठेवायची, तिचं पूजन करायचं एवढंच माहीत आहे आणि जवळजवळ सगळ्या ताई व दादांच्या देवघरामध्ये गजलक्ष्मी आहे. पण गजमूर्ती म्हणजेच हत्तीची मूर्ती देवघर सोडून घरामध्ये कोणत्या दिशेला ठेवावी, कोणत्या वेगवेगळ्या स्थानी कोणत्या वेगवेगळ्या दिशेला ठेवून वेगवेगळ्या प्रकारे आपण त्याचे लाभ, त्याचे फायदे कसे घेऊ शकतो, आर्थिक प्रगती असेल, नवरा बायकोमध्ये एकोपा प्रेम वाढवायचा असेल, व्यवसाय वाढवायचा असेल, घरामध्ये धन समृद्धी ऐश्वर आणायचं असेल, इच्छापूर्ती करायची असेल आणि अजून असे बरेच फायदे जर आपल्याला मिळवायचे असतील तर गजमूर्ती घरामध्ये कुठे व कशी ठेवावी आणि याबद्दल अजून अशी बरीच माहिती या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. गजमूर्ती म्हणजेच हत्तीची प्रतिमा ही शक्ती, स्थैर्य आणि बुद्धिमत्तेचं प्रतीक मानली जाते. गजमूर्ती आपल्या घरात सकारात्मक ऊर्जा वाढवण्यासाठी तसेच आर्थिक उन्नतीसाठी आणि संपूर्ण कुटुंबाच्या आरोग्य व सुखासाठी शुभ मानली जाते. गजमूर्ती किंवा हत्तीची प्रतिमा घेताना एक न घेता नेहमी दोन म्हणजे जोडी घ्यावी. हत्तीची मूर्ती घरात किंवा ऑफिसमध्ये ठेवणे हे अतिशय शुभ मानले जाते, कारण हत्ती हा समृद्धीचे प्रतीक सुद्धा मानला जातो. हत्तीची मूर्ती घराच्या उत्तर दिशेला ठेवणे अतिशय शुभ मानले जाते, कारण उत्तर दिशा ही कुबेराची दिशा मानली जाते आणि या दिशेला मूर्ती ठेवल्याने आपली आर्थिक प्रगती होते आणि पैसा सुद्धा टिकू लागतो. बऱ्याच वेळेला बघा अशी समस्या असते की पैसा येतो पण पैसा घरात येण्या अगोदरच तो कोणाकोणाला द्यायचा, कुठे कुठे खर्च करायचा या सगळ्या गोष्टी ठरलेल्या असतात आणि त्या गोष्टी आपण चुकवू शकत नाही. मग अशामुळे काय आहे की जो पैसा येतो त्यापेक्षा जास्त पैसा खर्च होतो आणि पैशाला पैसा न लागणं किंवा घा-, घरामध्ये आर्थिक प्रगती न होणं या समस्या आपल्याला सामोरे येतात. मग या समस्या न येण्यासाठी गजमूर्ती जी आहे ती तुम्ही उत्तर दिशेला ठेवू शकता. या व्यतिरिक्त घराच्या मुख्य प्रवेशद्वाराजवळ गजमूर्ती ठेवल्यास घरात येणारी सकारात्मक ऊर्जा वाढते आणि घरात सुख, शांती, समृद्धी नांदते असं सुद्धा म्हटलं जातं. ऑफिसमध्ये किंवा व्यवसायाच्या ठिकाणी गजमूर्ती ठेवल्याने व्यवसायामध्ये वाढ व स्थिरता सुद्धा येते. बऱ्याच वेळेला आपण आपले शंभर टक्के देऊन सुद्धा व्यवसाय व्यवस्थित चालत नाही. मग अशा वेळेला तुम्ही विश्वासाने गजमूर्तीची जोडी आणून व्यवसायाच्या ठिकाणी ठेवा, याचा तुम्हाला फायदा होईल. गजमूर्ती घरात ठेवल्याने घरामध्ये एकोपा, कुटुंबामध्ये प्रेम, सामंजस्य वाढतं आणि हत्ती हा सुरक्षा आणि संरक्षणाचा प्रतीक सुद्धा मानला जातो बरं का. त्यामुळे घरात किंवा ऑफिसमध्ये गजमूर्ती ठेवल्याने घरातील नकारात्मकता, त्या जागेतील नकारात्मकता दूर होते आणि याचबरोबर हत्ती हा बुद्धी आणि यशाचं सुद्धा प्रतीक मानला जातो.
हत्तीची मूर्ती घेताना तुम्ही ती लाकडाची, धातूची किंवा मातीची घेऊ शकता. धातूमध्ये घ्यायची असेल तर पितळेची हे आपण सर्वसामान्य सगळेजण सहज घेऊ शकतो. तुमच्या घराच्या आजूबाजूला, तुमच्या शहरात, गावात जिथे पूजा साहित्य मिळतं किंवा जिथे देवाच्या मूर्ती वगैरे मिळतात किंवा पितळेच्या दुकानामध्ये तुम्ही बघा, तिथे तुम्हाला अगदी स्वस्तामध्ये गजलक्ष्मी मिळून जाईल. गजलक्ष्मी घेताना तिचा पु-, उजवा पाय जो असतो तो पुढे उचलताना, पुढे टाकताना असावा. सोंड जी असते ती वरती असावी आणि गजलक्ष्मी घेताना ती भरीव असावी, याची काळजी मात्र आपल्याला घ्यायची आहे. हत्ती हे इंद्रदेवाबरोबरच माता लक्ष्मीचेही वाहन आहे. हत्तीवर बसलेल्या देवीला आपण गजलक्ष्मी म्हणून ओळखतो. गजलक्ष्मीला वैभवाचं प्रतीक मानलं जातं, म्हणूनच हत्ती हे उच्च पद, प्रतिष्ठा, मान, सन्मान आणि समृद्धीचे प्रतीक सुद्धा मानले जाते. जीवनामध्ये जर तुम्हाला मान सन्मान हवा असेल, कोणत्याही कामामध्ये तुमची प्रगती व्हावी असं वाटत असेल तर लाल रंगाची गजमूर्ती घरात आणावी किंवा ऑफिसमध्ये ती उत्तर पश्चिम दिशेला ठेवावी. घरामध्येही ठेवायची असेल किंवा ऑफिसमध्येही जरी ठेवायची असेल तर उत्तर पश्चिम जी दिशा असते त्यातील जो कोपरा असतो त्या दिशेला तुम्हाला ही मूर्ती ठेवायची आहे. जीवनामध्ये सकारात्मकता वाढवण्यासाठी व संपत्ती समृद्धी आणण्यासाठी घरात किंवा ऑफिसमध्ये टेबलावर तुम्ही चांदीची गजमूर्ती ठेवू शकता. या व्यतिरिक्त तुम्ही व्यवसायाच्या ठिकाणी किंवा घरामध्ये सुद्धा जी तिजोरी असते तर त्या तिजोरीमध्ये ही चांदीची गजमूर्ती जी आहे ती ठेवू शकता. याचबरोबर हत्तीला यश आणि शांतीचं प्रतीक सुद्धा मानलं जातं. ज्या घरात हत्तीची मूर्ती असते त्या घरावर श्री गणेशाची कृपा सुद्धा सदैव राहते. याचबरोबर हत्ती वैभवाचं प्रतीक सुद्धा मानलं जातं. गजमूर्ती उत्तर दिशेबरोबरच तुम्ही नैऋत्य दिशेला सुद्धा ठेवू शकता, कारण नैऋत्य दिशा ही पृथ्वी तत्वाशी संबंधित आहे आणि तिजोरी ठेवण्यासाठी ही दिशा सर्वोत्तम मानली जाते. त्यामुळे गजलक्ष्मी तुम्ही नैऋत्य दिशेला तुमची तिजोरी असेल तर तिजोरीमध्ये जर तुम्ही ठेवली तर तुमची तिजोरी कायम पैशाने भरलेली राहते असं म्हटलं जातं. म्हणजे जो अनावश्यक होणारा जो खर्च असतो ना तो टळतो आणि घरामध्ये पैशाला पैसा लागून चार पैसे मागे पडू लागतात. या व्यतिरिक्त पश्चिम दिशेलाही तुम्ही गजमूर्ती ठेवू शकता. पश्चिम दिशा ही वरुण देवाची आहे. पाणी आणि समृद्धीशी संबंधित ही दिशा मानली जाते. त्यामुळे पश्चिम दिशेलाही गजमूर्ती ठेवून तुम्ही आर्थिक लाभ मिळवू शकता. ईशान्य दिशेलाही गजमूर्ती ठेवणे अतिशय शुभ मानले जाते. ईशान्य दिशा ही देवांची दिशा मानली जाते.
ईशान्य दिशा ही जलतत्वाशी संबंधित आहे, त्यामुळे या दिशेला गजमूर्ती ठेवल्याने घरामध्ये शांतता आणि सकारात्मकता टिकून राहते. तुमच्या घरात जर सततचे भांडणं, कटकटी होत असतील, घरामध्ये शांतता राहत नसेल, बऱ्याच वेळेला डिप्रेशन, वाईट विचार तुमच्या डोक्यामध्ये येत असतील, तर अशा वेळेला ईशान्य दिशेला गजमूर्ती ठेवून तुम्ही नक्कीच याचा लाभ घेऊ शकता. आणि हो, घरामध्ये कुठेही तुम्ही गजमूर्ती ठेवा, पण ती जोडीमध्ये असावी, त्या दोन असाव्यात. एक गजमूर्ती कधीही ठेवू नये आणि दोन गजमूर्ती ठेवताना त्या एकमेकांकडे बघताना किंवा समोरासमोर कधीच ठेवू नयेत. त्या थोड्याशा क्रॉसमध्ये एकमेकांच्या बाजूला किंवा जवळ ठेवायच्या असतात. पूर्व दिशा सुद्धा गजलक्ष्मी ठेवण्यासाठी शुभ मानली जाते, कारण ही दिशा सूर्यदेवाची आणि नवीन सुरुवात व प्रगतीशी संबंधित आहे. म्हणून इथे गजलक्ष्मी ठेवणे सुद्धा अतिशय शुभ मानले जाते. आता गजलक्ष्मी आणली आणि तशीच घरात किंवा देवघरामध्ये तुम्ही ठेवली तर त्याचा काहीही तुम्हाला फायदा होणार नाही. गजलक्ष्मी आणल्यानंतर ती सिद्ध करावी लागते आणि गजलक्ष्मी अतिशय साध्या सोप्या पद्धतीने सिद्ध कशी करावी स्तोत्रा मंत्रासहित हा व्हिडिओ आपल्या चॅनलवर अपलोड केलेला आहे. त्या व्हिडिओची लिंक खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी तुम्हाला देत आहे. त्यानुसार तुम्ही गजलक्ष्मी आणल्यानंतर ती सिद्ध करू शकता. ती कोणत्या वारी सिद्ध करावी, गजलक्ष्मी घेताना कोणती कोणती काळजी घ्यावी, कोणती गजलक्ष्मी ही अतिशय शुभ मानली जाते, अशी सगळी माहिती त्या व्हिडिओमध्ये दिलेली आहे. तर त्या व्हिडिओचा तुम्हाला नक्कीच लाभ होऊ शकतो. बाकी हा व्हिडिओ तुम्ही कोणत्या शहरातून, कोणत्या राज्यातून, कोणत्या गावातून बघताय हे खाली कॉमेंट बॉक्समध्ये नक्कीच माझ्यासोबत शेअर करा. आणि अशाच नवीन माहितीसोबत भेटू पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.